खोडाईमाता मंदिरात भरधाव कार घुसली, सोळा वर्षीय मुलगी गंभीर जखमी. नंदुरबार शहरातील प्रसिद्ध खोडाईमाता मंदिरात काल दुपारी पावणे चारच्या सुमारास भरधाव वेगात आलेल्या चारचाकी वाहनाने थेट मंदिरात घुसून एक धक्कादायक अपघात घडवला. या दुर्घटनेत अंजली राजू वैदू वय सोळा ही मुलगी गंभीर जखमी झाली. सविस्तर वृत्त. मंदिरात एकाच समाजाचा धार्मिक कार्यक्रम सुरू असतानाच एम एच एकोणचाळीस ए बी एकोणनव्वद एकोणनव्वद क्रमांकाची आर्टिगा कार अचानक भरधाव वेगात मंदिर परिसरात घुसली. वाहन चालकाचे नियंत्रण सुटल्याने कारने थेट उपस्थितांमध्ये घुसखोरी केली. अंजली ही तरुणी कार्यक्रमासाठी मंदिरात उपस्थित होती. दुर्दैवाने ती कारच्या चाकाखाली आली आणि गंभीररित्या जखमी झाली. अपघात घडल्यानंतर घटनास्थळी एकच खळबळ उडाली. उपस्थित नागरिकांनी तात्काळ जखमी मुलीला जवळच असलेल्या एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. सध्या तिच्यावर उपचार सुरू असून प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती आहे. दरम्यान अपघातग्रस्त वाहनाचा चालक दारूच्या नशेत असल्याचा आरोप प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी केला असून स्थानिक पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करीत आहेत. या धक्कादायक घटनेने शहरात संतापाचे वातावरण निर्माण झाले.
हे डायरेक्ट पिल्लेला होता. त्या- त्यांनी मुले आमचा कार्यक्रम होता, त्यांच्या आमचा कार्यक्रम होता सर. आणि ती डायरेक्ट गाडी आली, डायरेक्ट गाडी मुले होते, डायरेक्ट गाडी घुसून घेतली, डायरेक्ट घुसून घेतली. आम्ही फोन केले पोलीसला आणि त्याने आम्ही तडे जमा केले तडे आणि पोलीस गाडी आली, त्याला घेऊन घेतले घेऊन घेतले आणि ती मुलीला ते ती बघून घ्या, रक्त आहे आणि रक्त पूर्ण तुटेल.
किती लोकांना लागलंय?
एकच मुलीला, एक मुलीला पंचार झालेले, डायरेक्ट पंचार झालेले, सोनोग्राफ केलेले, डॉक्टरकडे आहे. मी बी बिल पावती बी बघून घेतात दोन मिनिटं.
काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी आहे, आमची हेच मागणी आहे, या असा पियाच्या लायसन द्यायचा नाही. आणि दुसरी गोष्ट, आमची मुली आम्हाला सही सलामत पाहिजे आणि दुसरं काय झालं आणि सरकार बघून घ्यायचं.
आलं होतं मावशी?
देवाचा कार्यक्रम होता आमच्यावाला. कार्यक्रम बी सर्व दवाखान्यामध्ये पडलेला आहे आम्ही.
सरकार बघून घ्यायचं. आम्हाला इन्साफ पाहिजे, दुसरं काही नाही.
आम्ही गाडी देणार नाही. गाडीचे मालक पाहिजे आम्हाला इथे. आम्ही गाडी देणार नाही, आम्हाला मालक पाहिजे.
सम्राट व्ही सेवन न्यूजसाठी नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी संतोष चौधरी यांचा स्पेशल रिपोर्ट.